गेली 40 वर्ष मी वैद्यकीय व्यवसाय करतोय. माझा असा अनुभव आहे की केवळ औषध हे व्याधी बरा करण्यासाठी पुरेसं नाही आहे. केवळ कदाचित शारीरिक वेदना औषधाने बऱ्याही होतील, पण मनाचा आणि बुद्धीचा विकार नष्ट करण्यासाठी तत्वज्ञानाची गरज आहे. आणि तत्वज्ञान हे क्लिष्ट आहे, पण हे तत्वज्ञान माऊलींनी अत्यंत रसाळ आणि ओघवत्या वाणीमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलं आहे. जसे की देखे रोगा ते जिणावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्य व्हावे मधुर जैसे. रुग्ण हा नेहमीच गोड औषधाची मागणी करतो, पण मन आणि बुद्धी हे विकार घालवण्यासाठी तत्वज्ञानाची गरज आहे. तत्वज्ञान अतिशय क्लिष्ट आहे, पण ज्ञानेश्वर महाराजांनी हेच तत्वज्ञान अतिशय ओघवत्या मधुर वाणीमध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, माझ्या सर्व डॉक्टरांना आवाहन करतो की संत सेवा संघाने तयार केलेल्या ज्ञानेश्वरीचं app download करा आणि त्याच्या आधारे ज्ञानेश्वरी ग्रंथाचा आपल्या व्यवसायामध्ये योग्य वापर करून रुग्णांना निरोगी करायचा प्रयत्न करा आणि हेच परिपूर्ण चिकित्सा होऊ शकते.
Sant Seva audio book app play store वरती उपलब्ध आहे. डाउनलोड करा आणि शांतता व पावित्र्याचा अनुभव घ्या. श्री संत सेवा संघ प्रस्तुत व कोनार्क ग्लोबल नाशिक निर्मित 121 तासांपेक्षा अधिक ध्वनिमुद्रण असणाऱ्या या संत सेवा ऑडिओ बुक ॲप मध्ये आहे संगीतमय सार्थ ज्ञानेश्वरी, दिग्गजांच्या स्वरातील अनेक नवीन अभंग, आजच्या काळाशी ताळमेळ साधणारी प्रवचने, छत्रपती शिवाजी महाराजांवरील पदे, दैनंदिन साधना, मनशांतीसाठी नामजप साधना, बालसंस्कार, वाणीशुद्धी आणि बरेच काही. आजच डाउनलोड करा संत सेवा ऑडिओ बुक ॲप.